दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहून सुंदर, चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहून सुंदर, चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. डोंगर झाडीने वाटे परिसर हिरवा, झुळ झुळ वाहे तेथे गार गार हवा. डोंगर झाडीने वाटे परिसर हिरवा, झुळ झुळ वाहे तेथे गार गार हवा. मातेच्या मंदिरी मिळे सुख शांती अपार. मातेच्या मंदिरी मिळे सुख शांती अपार. चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहून सुंदर, चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. नवरात्रीत मातेचा मोठा थाट माट, नवरात्रीत मातेचा मोठा थाट माट. लाखो भक्त तेथे जाती करती पूजा पाठ. नवरात्रीत मातेचा मोठा थाट माट, लाखो भक्त तेथे जाती करती पूजा पाठ. सर्व भक्तांवरी माता करी रे उपकार, सर्व भक्तांवरी माता करी रे उपकार. चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहून सुंदर, चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळून जाऊ होई भक्तांचा उद्धार. मातेच्या चरणाशी आपण मांडूया रे ठाण, श्रद्धेने करूया सारे गुणगान. मातेच्या चरणाशी आपण मांडूया रे ठाण, श्रद्धेने करूया तिचे सारे गुणगान. ममतामयी माता करीते रे बेडा पार, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. माता मंदिरी चाले नित्य नामाचा गजर, भक्तांवरी माता ठेवी कृपेची नजर. माता मंदिरी चाले नित्य नामाचा गजर, भक्तांवरी माता ठेवी कृपेची नजर. आपणी तेथे जाऊ करू तिचा जय जयकार, आपणी तेथे जाऊ करू तिचा जय जयकार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. धन्यवाद.